नमस्ते विद्यार्थ्यांनो, यापूर्वी आपण बघा 11वं जे प्रकरण आहे, ज्या प्रकरणाचं नाव कोणाचे प्रकार आणि त्यांचे उपयोजन, त्यामधील स्वाध्याय पण पाहिलेला आहे, नमुना प्रश्न पण पाहिलेले आहेत. आता आपल्याला उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पाहायचे आहेत. कोणतं प्रकरण आहे? कोणतं प्रकरण आहे? तर 11वं प्रकरण आहे, हे लक्षात घ्या. कोणासंबंधीचं, कोन आणि त्याचे प्रकार आणि त्याचे उपयोजन. आलं लक्षात? तर बघा, म्हणायलाच बऱ्याच, एक तर तुम्हाला सांगतो हे प्रकरणच सोपं आहे थोडंसं समजून घ्यायला आपण, आणि त्यातून अजून उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आणखी सोपे आहेत. पहा, प्रश्न पहिला पाहूयात आपण. प्रश्न पहिला पाहूयात आपण. काय आहे बघा, सोबतच्या आकृतीतील कोणाचे माप पुढीलपैकी कोणते असू शकेल? इथं सोबतच्या म्हटलेलं आहे, पण आपण खाली आकृती काढलेली आहे. आपल्याला इथं प्रश्न खालील आकृतीत म्हणू अथवा काय असो, सोबतच्या आकृतीत म्हणजे या दिलेल्या आकृतीत आपल्याला दिलेला कोन. हे बघा, कोणाचं नाव काय आपल्याला माहित पाहिजे आधी. कोणाचं नाव काय आहे, कोणाला आपण कोन ABC असं म्हणू शकतो, किंवा या कोणाला कोन CBA असं पण म्हणू शकतो, किंवा आणखी तिसरं कोणाला काय म्हणू शकतो, नुसतं कोन बी, त्याचा शिरोबिंदू बी आहे. आपल्याला हे काहीच विचारलेलं नाही, पण तुम्हाला माहित असावं म्हणून पुन्हा रिव्हिजन व्हावे म्हणून सांगितलेलं आहे. आता माप काय असू शकेल तुम्हाला माहित आहे. आता बघा, इथे दिले 75 अंश, एकला दिले, आपण बघूया. बी 90 अंश दिलेला आहे. 90 अंशाला कसा असला पाहिजे होता कोन? हे बघा, हे स्ट्रेट असता तरच 90 अंश झालं असतं, बरोबर आहे. मग इथं 90 अंशाला, मग 90 अंश येणार आहे का आपलं? अजिबात नाही येणार. मला सांगा, मग हा 90 अंश 90 अंशापेक्षा लहान आहे का 90 अंशापेक्षा मोठा आहे? नक्कीच लहान आहे. लहान आहे म्हणजे पर्यायामध्ये 105 हा विशाल कोन तर असू शकत नाही, आणि पर्यायामध्ये 115 हा विशाल कोन तर असू शकत नाही. मग तो कोणता असणार आहे? लघु कोन. मग लघु कोनाचं करेक्ट माप आहे का आपल्याला? काय असू शकेल? हा करेक्ट 75चाच आहे असं माहित नाही, पण नक्कीच 115, 105 आणि 90 नाही. मग काय असू शकेल? 75च असू शकेल. आलं लक्षात? म्हणून आपलं काय उत्तर येणार आहे? पर्याय क्रमांक ए, 75 अंश. कोणाचीही काही शंका असण्याचं कारणच नाही. प्रश्नच एवढा सोपा आहे. तो काटकोनापेक्षा लहान आहे, आहे की नाही? काटकोनापेक्षा लहान हा कोन म्हणजे तो लघु कोन आहे, आणि लघु कोनाचं माप नेहमीच 90 अंशापेक्षा लहान असणार आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक ए, 75 अंश. बरं का? हे असं पण लिहितात, कोन एम लिहून मेजर, मेजर म्हणजे माप, measure of angle ABC is equal to 75 डिग्री. आलं लक्षात? मग या प्रश्नाबाबत कुणाची अडचण नाही. आता दुसरा प्रश्न पाहूया लगेच. सोबतच्या आकृतीत क्यू हा शिरोबिंदू असलेले किती कोन आहेत? शिरोबिंदू कोणता पाहिजे? क्यू. म्हणजे त्या कोणाची सुरुवात क्यू या बिंदूशी कोन तयार झालेला हवा. आता क्यू बिंदू कुठे आहे बघू अगोदर आपण. हा बघा, या ठिकाणी क्यू बिंदू आहे. आता या ठिकाणी कोणकोणते कोन तयार होतात? वर नाव लिहायचं राहिलं असेल एखाद्या वेळेस माझं, इथं जसं सी लिहिलंय का तसं नाव असेल तिथं. काय वरच्या बाजूला नाही दिलेलं नाव ना, नाही दिलं, ठीक आहे, काही नाही, पण मी इथं देतो नाव. सी आहे इथं, इथं डी नाव देतो बाळांनो. नाव त्याच्याशिवाय कोणाचं लिहिता येणार नाही, तिथं नाही पुस्तकात मान्य, पण तरी पण बघा मी नाव देतो, आता तुम्ही पण द्या. आता लक्षात घ्या, क्यू बिंदू सी या ठिकाणी कोन तयार होणार. हा एक मोठा कोन तयार होतो का नाही? होतो का नाही सांगा बरं मला. हा मोठा, त्याचं नाव काय लिहावं लागेल आपल्याला? कोन DQC, DQC हा मोठा झालाय. हे बघा, हा मोठा, हा सगळा बरोबर. आता दुसरा कोणता होईल आणखी? हा छोटा बघा बरं, इथून इथून ते इकडचा दिसला का तुम्हाला? हा इथला. मग त्याचं नाव काय लिहिता येईल आपल्याला? कोन DQP, बरोबर, कोन DQP. त्यानंतर बघा आणखी एक कोन आहे तिथं, कुठला? हा खालचा हा. तर त्या कोनाचं नाव कसं लिहू शकाल? कोन CQP. किंवा काही जण म्हणतील सर असं लिहिलं तर कोन PQC, काय हरकत नाही, दोन्ही पण एकच. कोन CQP. आता आणखी क्यू या शिरोबिंदूशी एखादा कोन तयार होतो का? तर होत नाही. आलं का लक्षात? होत नाही. म्हणजे किती कोन तयार झाले आपले? 3. ऑप्शन नंबर सी हे आपलं उत्तर आहे. यानंतर आपण पाहूया, नीट लक्ष द्या लवकर. तिसरा प्रश्न आहे, तिसरा प्रश्न आहे, 4:45 ही वेळ दर्शवणाऱ्या घड्याळाच्या दोन काट्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोन असेल, कोन तयार होतो असं विचारलेलं आहे आपल्याला. बघा किती वाजता म्हटलंय? 4:45. आपण त्याला 4:45 वाजले असं पण म्हणतो. मी या ठिकाणी एक घड्याळ काढलेला आहे, तुम्हाला माहित आहे 4:45 ही वेळ लिहित असताना आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की अगोदर मिनिट काटा फिक्स करायचा कुठं असेल ते. 45 मिनिट झालेत म्हणजे 9 वर आहे मिनिट काटा.
आणि 4 वाजून म्हणजे 4च्या पुढं आहे. 45 मिनिट झालेत म्हणजे जवळजवळ 5च्या जवळ आहे, मध्ये बी नाही दोघांच्या, 5च्या जवळ आहे. मग याच्यावरून आपण मिनिटा करून तुम्हाला माहित आहे लगतच्या दोन अंकामध्ये घड्याळातल्या 30 अंशाचा कोन तयार होत असतो. मग 9 ते 8 मध्ये किती झालं? हे 30. 8 ते 7 मध्ये हे 30, 7 ते 6 हे 30 आणि इथं आणखी 30. पण बघा लक्षात घ्या, हे 120 तर झालं 4 याचं, परंतु करेक्टली 120चा नसेल. आपल्याला उत्तर आलं 120चा आहे म्हणल्यावर कोणता आहे, कोणता आहे कोण? विशाल कोन आहे. हे उत्तर तर आपल्याला आलं, हे उत्तर तर आपलं आहेच, त्याच्याबद्दल काय वाद नाही, परंतु आपल्याला कोन सुद्धा कळाला पाहिजे. मग कोन 120चा मी जर लिहित असेल तर तो चुकलाय. त्याचं कारण काय? कारण 5 वर नाही ना तो, आणखी पाठीमाग आहे. किती ना 5च्या पाठीमागा म्हणजे 5च्या पलीकडे आहे तो. किती नाही तर नेहमी लक्षात घ्यायचं मिनिट किती कमी आहे तिथे यायला, त्याला वर यायला. इथं जर 12 तास गेला असता काटा तर तो 5 वर आला असता, म्हणजे 15 मिनिट कमी आहेत. मग 15च्या निम्म करायचं, 15च्या निम्म 7.5 आणि ह्याच्यामध्ये 7.5 मिळवायचं, 7.5 म्हणजे 127.5 अंशाचा कोन या ठिकाणी होतो. इथं कितीचा होता? 127 अंश, 127.5 अंश. मग तो तर विशाल कोन आहेच आहे आपल्याला माहित आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर आपण पाहूया प्रश्न चौथा. चौथ्या प्रश्नामध्ये काय आहे पहा, सोबतच्या आकृतीत विशाल कोनांच्या किती जोड्या तयार झाल्या आहेत? बाळांनो विशाल कोन म्हणजे काय? 90 अंशापेक्षा मोठा असला पाहिजे, त्याचं माप जास्त असलं पाहिजे, तरच विशाल कोन असेल. मग विशाल कोन आता करेक्ट माप आपल्याला तिथं दिलेलं नाही किंवा माहितीही नाही, पण आपल्याला त्या आकृतीवरून अंदाज करता आला पाहिजे. काटकोनापेक्षा जे मोठे आहेत तेच विशाल कोन, काटकोनापेक्षा लहान असणारे लघु कोन. मग आपण पाहूया असे कोणकोणते. आकृतीमध्ये आपल्या पुस्तकातल्या नाव दिलेले नाहीत, परंतु आपल्याला नाव देता यावीत किंवा ते कोण नेमके कोणते आहेत हे कळावे म्हणून या ठिकाणी मी नाव दिलेले आहेत. तर आपण जर विचार केला तर या ठिकाणी कोण तयार होतो बघा हा, पण हा तुमच्या लगेच लक्षात येईल, ही सरळ रेषा आहे आणि ही इकडं कललेली रेषा आहे, स्ट्रेट आहे का नाही, म्हणजे इथं काटकोन होईल का नाही, नक्कीच हा कोणता होणार आहे कोन? लघु कोन होतोय. मग लघु कोन होतोय म्हणल्यावर इथला काय होतो? विशाल कोन. आणि आपल्याला विचारलेला आहे विशाल कोनांच्या जोड्या. मग बघा हा विशाल कोन आहे, नाव सांगा बरं, मी असं खून केलंय त्याचं, तर बघा नाव सांगता येईल कोण एक, कोन AIF, AIF.
बघा, हा विशाल कोन आहे, लक्षात आलं का तुमच्या? हा विशाल कोन आहे AIF. कारण हे स्ट्रेट, हे बघा, हे जर सरळ असतं, स्ट्रेट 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 असं असतं तर हा काटकोन झाला असता इथला, पण तो काटकोनापेक्षा मोठा आहे म्हणून विशाल कोन आहे. मग लगेच त्याच्या अपोजिटला विशाल कोन असतं बाळांनो. जर छेदल्या की नाही दोन रेषा, मग हा खालचा सुद्धा विशाल कोन आहे. मग ही झाली एक जोड तयार. खालचा कोणता असेल मग नाव त्याचं? सी कोन CIH व कोन CIH. ही एक जोडी तयार झाली. किती कोन आहेत विचारलं नाही आपल्याला, जोड्या किती आहेत म्हटलंय. मग एक जोडी तयार झाली. आता दुसरी जोडी तयार करूयात. इथं पाहिल्यानंतर तुम्हाला इथं जसा विशाल कोन दिसला तसा हा पण बघा, इथं ही उभी रेष छेदलेली आहे या आडव्या रेषेला, इथं सुद्धा काय होतो? विशाल कोन होतो आहे. मग त्या कोणाचं नाव लिहूया आपण अगोदर. कोन EFD, कोन EFD व कोन, आता त्याच्या विरुद्ध खालच्या बाजूला या कोणाचं नाव तुम्ही लिहू शकता, मला सांगता येईल तुम्हाला नाव. तर बघा, ही बाजूवरचा इकडचा बिंदू घ्यायचा आय, हे एफ आणि खालचा बिंदू जी. मग कोणता आहे कोन? IFG. ह्या दोन जोड्या झाल्या. आणि आणखी असंच एका ठिकाणी होत आहे बघा, इकडे लक्षात घ्या, या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी इकडं. मग हा कोन कोणता आहे बाळांनो? नाव त्याचं JHI वरचा आहे ना. हे बघा, हे इकडे लक्ष, हे चुकलंय माझ्याकडून सांगताना, बाहेरचा सांगितला, सॉरी, इकडून येणार. हा कोन आहे, हा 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 कोन, हे हा हा कोन, हा हा सांगा कोन? IHG. Okay, IHG. व आता याचा विरुद्ध कोन असणार आहे, त्याला विरुद्ध कोन बी म्हणतात बरं का. हा विरुद्ध कोन एकरूप असतात. एकरूप म्हणजे दोघांचं माप सारखं असतं. हा विशाल कोन असेल तर हा पण विशाल कोनच असणार. मग याचं नाव आता बघा, हा कोन इकडचा खालचा काय नाव असेल? कोन JHB. Okay, मग किती जोड्या तयार झाल्या विशाल कोनाच्या बाळांनो? तीन. बघा कुठली, अजून एकदा दाखवतोय काय. हा कोन, हा कोन एक जोडी, हा कोन, हा कोन दुसरी जोडी, हा कोन आणि हा कोन तिसरी. नाव तर मी खाली लिहिलेलेच आहेत, म्हणून पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर आहे. लक्ष द्या, शेवटचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न बघा काय आहे तो पाचवा. तेजसने सोबतच्या आकृतीत दाखवलेल्या मापाचा कोन काढला, तन्मयने त्याच्या दुप्पट माप असणारा कोन काढला. म्हणजे तेजसने जेवढ्या मापाचा काढलाय त्याच्या दुप्पट तन्मयनं काढलेला आहे. हा कोन कोणत्या प्रकारचा असेल? तर तन्मयनं काढलेला कोन नीट लक्षात घ्या, तेजसनं जेवढा काढलाय, तेजसनं तेजसने जेवढ्या मापाचा कोन काढलाय, समजा तेजसने एक्स अंशाचा कोन काढलाय, तर मग तन्मयने किती अंशाचा काढला असेल? 2x अंशाचा कोन काढला, म्हणजे दुप्पट काढलाय कोन. एवढं तर लक्षात. असं संख्येत जर सांगायला गेलो तर बघा तेजसनं, आता बघूयात आपण तेजसनं, आता मी आकृती काढलेली नाही पण इथं तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला मी हे दाखवतो. हे बघा, <clears throat> हे कोन मापक आहे आणि या कोन मापकामध्ये आपल्याला कितीचा कोन काढलेला दिसतोय बघा बरं, किती अंशाचा काढलेला दिसतोय तुमच्या लगेच लक्षात येईल. 50 अंशाचा काढलेला दिसतोय, आहे की नाही? दिसतोय ना 50 अंशाचा? तुमच्याकडं पुस्तकामध्ये आकृती आहे, त्या आकृतीत पहा. मग तेजसनं जर 50 अंशाचा कोन काढला असेल, त्यानं दुप्पट काढला म्हणजे कितीचा होणार आहे याचा? नक्कीच 100. 2 गुणिले 50 दुप्पट म्हणजे काय झाला याचा काढलेला कोन? 100 अंशाचा. मग तो कोणत्या प्रकारचा कोन असेल? 100 अंश म्हणजे कोणता कोन असणार आहे? विशाल कोन. कुठं आहे? पर्याय क्रमांक सी. काय अवघड आहे का? काहीही अवघड नाही. अशा पद्धतीने आपण आज 11वं प्रकरण पूर्ण संपवलेलं आहे. उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पण झालेले आहेत. एकदम सोपं प्रकरण आहे, समजलं असेल. आपण इथं थांबूयात. ओके.